कमी पडण्यासारखो माणूस नाही मी. काय स्टॉकचा तू टेन्शन घेऊ नको रे, तुझ्या ढेंगात ना कधी जाईन तो तुका कळायचा नाही. आणि ढेंगात ना जाताना मान वर केले तर बोमटान मरशील. गोट्या गोट्या गोट्या. या ठिकाणी समीर कदम बुवा यांनी आपलं पहिलं नोटेशन भजन रूपाचा अभंग आपल्यासमोर सादर केलेला आहे. आता बुवांच्या भजनाला मी काय नाव नाही ठेवणार, कारण डबल बारी म्हटल्यानंतर बोला का हो फक्त बुवा, मी जास्त काय बोलूक नव्हते मगाशी, कारण मी ज्यावेळी सुरुवात केली त्यावेळी थोडे भजन रसिक कमी होते, कारण आज संकष्टी होती, सगळ्यांनी सोडून आता टायमात हजर झाले आहेत. आणि माझ्या गजरात मका अंदाज होतो की म्हटलं आपल्या गजराच्या टायमात येतील, पण एवढं पेटात वडापाव वरणं एवढा वाटला नव्हता, तो वडापाव वरणं पेटलो. बुवा तुमची वडापाव खायत होतास काय माझो काय विषय नव्हतो, पण मंडळातले बुवा जवळजवळ 10-15 वेळा तुमका बोलवलं नाही की समीर कदम बुवा, समीर कदम बुवा, म्हणून मी बोलले की एवढ्या 15 दिवस अगोदर येऊन तुम्ही वरती करीत काय होता, तर तुम्ही सांगितलंच वडापाव, म्हणजे इतक्या 15 दिवसात वडापाव मिळालो नाही भाऊचो, तो आज मिळालो तो खाल्लास ठीक हा, मी त्याच्याबद्दल काय म्हणायचंही नाही, पण तो वडापाव सगळा कर्मभूमी माझी असं तुम्ही स्वतः बोललात बुवा. मी एक काय गावातलो शेतकरी माणूस आहे, माका भारी असतं तेव्हा मी येतोय आणि जातोय, पण तुझी कर्मभूमी बुवा विसरली, मग त्या गावदेवीक विसरलंस कसो? ना माझे फुटले नाही, तुझे चांगले, तुझे आता दात पाडूक झाले, धोंडो बिंडो घेऊन असो वरवंटो आणते आता ऐसून. हो तो टाकल्यावरच घसरलो माझ्या डायरेक्ट बुवा. भांडूप म्हणजे या आमच्या भांडूपमध्येच भजनाची पंढरी आहे बुवा. किती डबल बारी झाली असतील बुवा माझे. तुम्ही तर सांगितलंच की इलो की चालू करीत की नाडणची धरती टाकल्यावरती बुवा. याच भांडूप नगरीत स्वप्नील मेस्त्री बुवानी माझी डबल बारी असताना बुवा ते प्रतिस्पर्धी असताना सुद्धा त्यांनी गाणं वेगळा म्हटला नाही होता बुवा. आता आम्ही आता म्हणान दाखवतोय सुरुवातीला. लहान मूर्ती महान कीर्ती, कॉमेडीचा तो किंग. लहान मूर्ती महान कीर्ती, कॉमेडीचा तो किंग. संदीप पुजारे नाव गाजतय कोकणच्या भूमीत, संदीप पुजारे नाव गाजतय कोकणच्या भूमीत, संदीप पुजारे नाव गाजतय कोकणच्या भूमीत. लहान मूर्ती महान कीर्ती, कॉमेडीचा तो किंग, कॉमेडीचा तो किंग, संदीप पुजारे नाव गाजतंय कोकणच्या भूमीत. लहान मूर्ती महान कीर्ती, कॉमेडीचा तो किंग. महान मूर्ती महान कीर्ती, कॉमेडीचा तो किंग, संदीप पुजारे नाव गाजतंय कोकणच्या भूमीत. आणि नाडण नाडण की धरती. मग मी चावले की हा, म्हणजे मी गोटियाने खेळा केलं. माझा टेकता तर म्हणता जर तू ह्या केलंस तर म्हणता मी तुका दाखवीन. माका बघूची इच्छाच नाही तुझा. कोणाक एवढी इच्छा? तू जर पाठी टेकतस तर सांगलंस तर म्हणतं मी दाखवीन. नको बाबा, तुझ्या देहाच्या मनान काय बघणार? हो, तुझ्या देहाची झाली तू वाती तर दाखवू नको, माका अजिबात इच्छा नाही बघण्याची. बुवा या भांडूप नगरीत तुका हळूहळू घेते आणि उद्या जरी बुवा माझी डबल बारी ह्याच भांडूपमध्ये बुवा उत्कर्ष नगर होय ना, उत्साही मंडळ शेलेटकर साहेबांच्या इथे डबल बारी आहे. आणि उद्या तर बुवा गुंडू सावंत बुवा म्हणजे ह्याच्यापेक्षा स्टॉक थंय लागणार माका माहिती आहे, पण कमी पडण्यासारखो माणूस नाही मी. काय स्टॉकचा तू टेन्शन घेऊ नको रे, तुझ्या ढेंगात ना कधी जाईन तो तुका कळायचा नाही. आणि ढेंगात ना जाताना मान वर केले तर बोमटान मरशील. गोट्या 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 या उद्या नाही सांगणार, ये ऐका उद्या. उगाच केस गेले नाही ते, बायकोन हात फिरवला म्हणून नाही गेले, घालवले. यायच्या किती जण माका येऊन आता माझे भेटले, माझ्यासारखे टकले वर, त्याचा खांदाप काढा म्हणतात तिने. असा म्हटला म्हणजे काय, म्हणजे आमची बायका हात फिरवतात की काय आमच्या टकल्यावर ना, गँगच तयार झाली आमची. तुझ्या तू माणसात आणि दाताचं म्हणता काय व्यंग नाही, दाताचं बोललो काय व्यंग नाही, तुझा म्हणतो व्यंग अटकल्याचा. पण तुझे दात कशामुळे बुवा हे पहिले असे नाही होते पुढे, त्यांनी लहानपणी आपटी बार खाला चुकान खाला, खाली आपटूचो तो तोंडात खाला, चावल्याबरोबर फुटलो आणि पुढले तेवढे असे पुढे येले JCB सारखे ताटे विंचू दिसतात तो. होय. आणि त्या दोन दाताच्या मध्ये एक होल पडलो, त्या आपटी बारातलो एक दगड दोन दाताच्या मधनं बाहेर पडलो. मग तो चहा बी पिताना स्ट्रॉ घालतात त्या होलात आणि चहा पिणार. ओके. उद्या बुवा तो दाताडो नाही हा, त्यामुळे ह्या स्टॉक थंय नाही हा. बरोबर ना? ते साहेब असतात. तुका वाटलं काय मग हे बुवा आलेले आहेत ते माझेच आहेत, किती संबंध त्यांचे आणि माझे आहेत, असा करून त्यांनी पेटी भरला. म्हणजे का माणसात तो तू सांग ना बाबा माका 100 रुपये द्यावा, विषय मिटलो. सगळ्यांक आपलेसे कित्याक करतो, त्यांका कितक्याक पडली बारी. हे आलेले आहेत त्यांच्याने माझे संबंध काय आहेत ते आम्हाला माहिती आहे. त्यांका मग दया येली घी 100 आणि त्यांका कसा तरी भागवला नाही. ती भारी आहे, पण मी मेलय त्याच्या. कारण तो आधीच सांगलं गेल्या वर्षी घेतलेले ते अजून राहुलं, म्हणजे आता त्याका देऊ नको, गेल्या वर्षी मिळालेले आहेत म्हणजे माका मारून घाल. असून दे बुवा, जेवढे पैसे घेतलंस ना तू, 100ची घे नोट, 200ची घे, नाही तर 500ची घे, त्याच्यावर फोटो माझवा. ओके. कारण ह्या बुवा माझ्या भांडूपमध्येच या सगळा भजन दशावतारी नाटक या सगळं विषय जास्तीत जास्त बुवा या मुंबई पुण्या जर जास्तीत जास्त कुठे असेल तर माझ्या भांडूप नगरीमध्ये. कारण भांडूप ही भजनाची पंढरी आहे आणि माझं कोकण म्हणजे स्वर्ग आहे. सन्माननीय उमेश घोगळे या ठिकाणी हजर आहेत, त्यांनी यायचं आहे, त्यांचा सत्कार करतायत.
या समीर कदम बुवा बघितलं की माका गाणाच आठवत. दाताचं दातवण घ्या ग कुणी, कुंकू घ्या कुणी काळमणी. दाताचं दातवण घ्या ग कुणी, कुंकू घ्या कुणी काळमणी. कुणी सुया घ्या ग दाबण घे, कुणी सुया घ्या ग दाबण घे. दाताचं दातवण घ्या ग कुणी. बस, शॉर्टकट घ्यावा. या ठिकाणी म्हणतो, या ठिकाणी फक्त बुवा बोलले म्हणून मी या बोलते, नाही तर एवढा. आणि बुवा भांडूपमध्ये किती बुवा आहेत, आपल्या गावात सुद्धा बरेच बुवा आहेत. गेल्या वर्षी या ठिकाणी माझी बारी झाली होती, पण परत त्यात जवळ एकदम त्यांनी परत काय विचार केले नाही. बरेच बुवा आहेत, पण काय त्या मंडळाने विचार केला नाही बघा. या मंडळाने टकला आणला, या मंडळाने टकला आणला, दाताडा आणि टकलूची जोडी लय भारी गमतीची. दाताडा आणि टकलूची जोडी लय भारी गमतीची, लोक लुकुमुकू बघतात चांगला. शॉर्टकट शॉर्टकट उडूया, कारण कसा लोक उद्या पुन्हा त्यांका येऊचा बारी, तो मोबाईलवर खेळता. होय, कुठचो गेम खेळता तो काय माहिती. असून दे, या मोबाईलनेच वाट लावला ना हो. म्हणजे मोबाईल वाईट गोष्ट नाही, पण एवढं तिचो अतिरेक झालो, बाथरूमात गेले तरी मोबाईल घेऊन जातात आणि बसल्या जाग्यावरनं चॅटिंग करून विचारतात आता तुला मी काय पाठवू. इतको अतिरेक मोबाईलचो. आता काय केलं आहेस ते पाठव. म्हणजे स्मित घोगळे यांच्याकडून 101 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. मंडळाच्या वतीनं आभार आहे, धन्यवाद बुवा. चला चला.
बुवा, मी असो पहिलं टकलो नव्हतंय, सलमान खान स्टाईल होती माझी. खांद्यावर केस पाडायचे, क्लिनिक प्लस शॅम्पू लावायचो मी, एवढे केस बुवा होते. पण काय परिस्थिती या ठिकाणी बुवा, महिला वर्ग आलेली आहेत, आता ती भजन ऐकतात, पण उद्या दुपारी जेवणासाठी काय करायची, भाजी काय करायची याचं टेन्शन बुवा त्यांना आतापासून असतं. एवढी संसाराची काळजी असतं, कारण 50% आरक्षण हा महिला वर्गांसाठी. कुठची जाहिरात असली तरी ती सुद्धा महिला वर्गांसाठी. लक्स लगाव खूबसूरती पाव, फेअर अँड लवली लगाव चमकती कांती पाव, आणि आमच्यासाठी सपट लोशन लगाव खुजली भगाव. 50% आरक्षण. कारण काश्मीरमध्ये ज्यावेळी हल्ला झाला त्यावेळी आपले जे जवान शहीद झाले त्या शहीद जवानांसाठी पहिली मदत जर कोणी केलेली असेल तर बचत गटातील महिला मंडळांनी पहिली मदत केली. त्यामुळे 50% आरक्षण, संसाराची एवढी काळजी, इतक्या टेन्शन असताना तर टेन्शन महिला वर्गांचं समजतं कधी बुवा, ज्यावेळी ती केस विंचरतात ना तेव्हा फणीत केस साठवतात, तेव्हा त्यांना टेन्शन किती आता समजतं. आणि इतकी संसाराची काळजी त्या महिला वर्गांका, संसाराची एवढी काळजी की ते केस सुद्धा महिला वर्ग टाकून देत नाही, त्याचे गुटळे करून एका भरणेत साठवून ठेवतात. दाताडो कधी येत तिची वाट बघित. ए केसावर भांडी लसूण घ्या, हा केसांची भरणी देणार आणि त्याच्यावर स्टीलचा मोठा घमेल घेतात आणि संध्याकाळी नवरो इलो की आनंदात सांगतात, ता बघा त्या भाऊजीने मोठा घमेल दिला नाही. म्हणजे केस गेलेल्याचं दुःख त्यांका नसतं, पण नवीन स्टीलचा घमेल घेतलेल्याचा आनंद असता त्यांका महिला वर्ग म्हणतात. आणि बुवा आमच्या घरी पण तीच परिस्थिती झालेली आहे. असो कोण केसावर भांडी की माका उठवून घालतं आणि एक देवा एक देवा म्हणान माझा तळपाट केला नाही. आता आमच्या घरात भांडी जास्त झाली आणि केस कमी झाले, संसारासाठी त्याग केलेलो आहे. ओके, तुझा पण वय थोडे दिवस थांब, तू माका बोलतस ना तुका झालर सुद्धा बाजूक राहावाचे नाही. बघितलं साईबाबा बघून घेते तुका. जेवढा माझ्या टकल्यांना बोललोस तुझा शाप गुळगुळीत होत बघ. कारण कोणाच्या किती बोललंस माझ्या टकल्यावर ना, कोण इलो ते का आता असून दे, भारी माणूस होतो.
सेलिब्रिटी आहे, आमका कोण ओळखत नाही. आम्ही गोठियानी खेळत दिला ना. समीर बुवा म्हटलं तर सेलिब्रिटी, कर्मभूमी आहे माझी. हो, मी आधी भील बनून म्हटलं माका जाऊ झाला मग घरी. माझी कर्मभूमी आहे भांडूप म्हणजे. मग सोडून गेलं कशा गावात? हय रवाचं होतं. अरे पंढरी होती, हय रवलं असतंस तर जाम मजा होती तुझी. पण तुका नाही तर नको. पण चांगलो माणूस, चांगलो. कारण ह्या बुवा आमच्या कोकणातच बघूक मिळता बुवा.